WOMEN's I P L Mumbai Indians women I P एलची संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चौदा फेब्रुवारीपासून वुमन्स I P एलला सुरुवात होणार आहे. यामध्ये एकूण बावीस सामने खेळवले जाणार आहेत. तर मुंबई इंडियन्स वुमनचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील बरेचसे चाहते हे मुंबई इंडियन्स टीमला सपोर्ट करतात. तर मुंबई इंडियन्सचा पहिला सामना पंधरा फेब्रुवारीला मुंबई विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा पंधरा फेब्रुवारीला वडोदरा या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर अठरा फेब्रुवारीला गुजरात विरुद्ध मुंबई हाही सामना वडोदरा स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर एकवीस फेब्रुवारीला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर सव्वीस फेब्रुवारीला मुंबई विरुद्ध युपी वॉरियर्स हाही सामना बेंगलोरच्या स्टेडियमवर खेळवला जाईल. नंतर अठ्ठावीस फेब्रुवारीला दिल्ली विरुद्ध मुंबई हाही सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर सहा मार्च रोजी युपी वॉरियर्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना लखनौच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर दहा मार्चला मुंबई इंडियन्स विरुद्ध गुजरात जायंट्स हा सामना मुंबईच्या ब्रेबॉर्न स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर अकरा मार्चला मुंबई इंडियन्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा साखळी फेरीतील लास्टचा सामना मुंबईच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. तर मित्रांनो, असे असणार आहेत मुंबई इंडियन्सचे वुमन्स I P एलमधील सामने. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम यावर्षी वुमन्स I P L जिंकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.